अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दत्त जयंती का साजरी केली जाते, केव्हा साजरी केली जाते आणि दत्त जयंती साजरी करण्याचे महत्त्व काय आहे. दत्त जयंती हे मूळ भगवान दत्तात्रय यांचा जन्मदिवस किंवा प्रकट दिवस म्हणून साजरी केली जाते. भगवान दत्तात्रय यांचा जन्म शुक्ल पक्षात मृग नक्षत्रावरती मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष कालात झाला. म्हणूनच आपण दरवर्षी तिथीप्रमाणे मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला दत्त जयंती साजरी करतो. दत्त महाराजांची जन्मकथा आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, तो व्हिडिओ अवश्य पहा. या दिवशी भगवान दत्तात्रय यांच्या बालरूपाची पूजा करायची प्रथा आहे, कारण माता अनुसुईने साक्षात त्रिमूर्तींना बालरूपात आणले. भगवान दत्तात्रय यांचा जन्म महर्षी आत्रेय आणि माता अनुसुये यांच्या आश्रमात झाला. दत्त जयंती याचे महत्त्व म्हणजे भगवान दत्तात्रय आदिगुरु म्हणजेच या जगाचे प्रथम गुरु आहेत. तर आता दत्त जयंती कशी साजरी केली जाते हे आपण पाहूयात. दत्त जयंती हे गुरुतत्वाचा उत्सव असल्याने या दिवशी गुरुस्मरण, नामजप आणि गुरुचरित्राचे पारायण करावे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे दत्त जयंतीचे प्रमुख उपासना आहे. श्री गुरुचरित्र हे ग्रंथ श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती यांच्या जीवनावरती आधारित आहे. पण या दत्त परंपरेचे आणि दत्ततत्वाचे विस्तृत वर्णन आहे. श्री गुरुचरित्र याचे पारायण साप्ताहिक म्हणजेच सात दिवस, तीन दिवस आणि एक दिवसात असे केले जाते. दत्त जयंती दिवशी विशेष होम, हवन आणि याग केले जातात. यामुळं घरातली नकारात्मकता दूर होते आणि गुरुकृपा प्राप्त होते. दत्त जयंती दिवशी जास्तीत जास्त वेळा नामजप केला पाहिजे. भगवान दत्तात्रय यांचे प्रमुख मंत्र श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि ओम दत्तात्रयाय नमः असे आहेत. नामजपामुळे मनाला शांती आणि भक्ताला त्याच्या सर्व अडचणीतून बाहेर नेण्यासाठी आत्मिक बळ मिळते. या दिवशी औदुंबराच्या झाडाची परिक्रमा केली जाते. औदुंबर हे झाड दत्तांचं आवडतं आहे. प्रदक्षिणेला दत्त संप्रदायात खूप महत्त्व आहे. दत्त जयंतीला भगवान दत्तात्रय यांना गूळ आणि शेंगदाण्याचा नैवेद्य दाखवला जातो, कारण हे त्यांना अतिप्रिय आहे. तसेच खीर किंवा शिरा याचेही नैवेद्य दाखवले जातात. दत्त जयंती दिवशी गरजू लोकांना अन्नदान करणे हे खूप पुण्याचे काम मानले जाते. आज आपण दत्त जयंतीबद्दल संपूर्ण माहिती घेतली. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.